TY Patil sports Malgaon, मी विनंती करतो आपण स्पीडअप घ्यायचा आहे.
मॅच कोणती आहे? अमिनीच ना? अमिनी मालगाव. अमिनी.
श्री ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब अमेनी विरुद्ध TY Patil sports Malgaon.
Malgaon. काय घेतला? बॉलिंग. बॅट्समन कोण आहेत? बॅट्समन नाव
अक्षय आणि आहे सुनील.
अक्षय आणि सुनील.
सुनील.
बॉलर
बॉलर प्रकाश. बॉलर प्रकाश.
गोलंदाजीसाठी आपण प्रकाश पाटील यांना पाहतोय. बॅटिंग मार्गवरती अक्षय आणि त्याच्यासोबत सुनील.
स्ट्राईकला अक्षय.
संघाचा श्री गणेशा आपण अक्षयच्या बॅटमधून पाहणार आहोत. तर पहिला चेंडू घेऊन प्रकाश पाटील. प्रकाश पाटील कशा प्रकारे प्रकाश टाकतायत. पहिला बॉल हाफ ट्रॅकर, पहिलाच बॉल उडवलाय स्क्वेअर लेग सीमारेषा बाहेर, षटकार.
बॉल बघ.
कोण आहे बॅट? अक्षय.
तिकडे तिकडून गेली का नाही?
अक्षय होता ना?
अजून बॉल जाऊ दे, नंतर बघ.
आज मालगाव संघाचे जे स्ट्राईकचे गोलंदाज आहेत आज त्यांचे गैरहजेरी आहे.
छोटी बॉल.
पहिल्या चेंडूवरती षटकार येतोय. पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर, पुन्हा एकदा तीच दुर्दशा, षटकार. ज्या ज्यावेळेस अक्षयला शॉर्ट चेंडू भेटलाय त्या त्यावेळेस त्याने त्याच्यावरती आक्रमण चढवलंय. धाव फलक 12. हा बॉल चांगला आहे, सूरज आहे आणि कॅच ड्रॉप होते. अक्षयची कॅच.
एकच घेतली. एकच घेतली ना? एकच घेतली.
धाव फलक 13. चान्स बनवला होता परंतु जज करता आला नाही. आता मात्र बॅटिंग स्ट्राईकवरती आपण सुनील यांना पाहतोय.
आणखीन एक क्लासिकल फटका, inside out through the extra cover. Classical फटका, षटकार येतोय. धावसंख्या 19. 3 षटकाचा सामना आहे आणि सुरुवात ज्या पद्धतीने अमेनी संघाची झाली आहे, चांगली सुरुवात पाहायला मिळते. अक्षय आणि सुनील दोघांना देखील भय नाहीये, कारण की चांगली सुरुवात केली आहे.
Well ball, well ball.
हा बॉल चांगला आहे, अतिरिक्त बाउन्स पाहायला मिळाला. हा फेकी थोडीशी लेट होते,
लक्षात राहण्याला त्याचा हात वर रांडाच्या त्याच्या आईला तुमच्या दारू रांडा होता वाटतं.
डॉट बॉल येतोय.
दारू दारू चांगला आहे.
यावेळेस लॉफ्ट केलाय, उंची दिली आहे चेंडूला, कोणता क्षेत्ररक्षक नाहीये.
कोण नाही ते
चेंडू वन बाउन्स निघून जातोय सीमारेषा बाहेर.
त्याबद्दल
चांगली बॅटिंग सुनील यांची, क्लासिकल फटके पाहायला मिळाले त्यांच्या बॅटमधून. धाव फलक 23 या आकड्यावरती.
काय पाहिजे? कशाला वेळ लावताय?
सिंपल मध्ये घ्यायला गेलं की रे.
साहिल पुन्हा एकदा आपल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन.
अरे
कॅच ड्रॉप होते, चान्स बनवला होता, 2 कॅच ड्रॉप झालेत. Malgaon संघाने आज गोलंदाजीला नाखुश केलंय, त्याबरोबर क्षेत्ररक्षणामध्ये देखील संघ कमी पडलाय.
मग दुसरा बॅट चांगला असता
परंतु साहिलची सुरेख सुरुवात पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती एक हाफ चान्स बनवला होता, कॅच कॅरी करता आली नाही यष्टी रक्षकाला.
खेळायला की दुसरा बॅट मिळवला असता ना, बॉल डॉट गेला असता, इकडे वाजली असती.
पुन्हा एकदा चांगला बॉल पाहायला मिळतोय,
त्यासाठी बदल वाटतं, त्यासाठी बॉल खाते
डॉट बॉल येतोय. धावफलक स्थिर आहे 23 आकड्यावरती. चांगली सुरुवात पाहायला मिळाली आपल्याला अमेनी संघाकडून, परंतु त्यानंतर
बॉल शिका बॉल हँड बॉल चांगले होते.
बाटली बॉट हाय बॉटल पण हे नाही तिला. बाटली बॉटल कुठं पाणी
लॉफ्ट केलाय चेंडूला, यावेळेस यष्टीरक्षक आहे जरूर. पुनश्च एकदा एक धाव येते डिक्लेअरच्या स्वरूपामध्ये.
हा ये ये.
चांगली गोलंदाजी, कमबॅक करून दिलाय साहिलने. पहिलं षटक महागडं ठरलं, परंतु त्यानंतर 2 डॉट आणि त्यानंतर ही एक धाव साहिलने कमबॅक करून दिलाय.
परवडत नाही नावावर घेत रे. नंबर निघालाय.
फटका चांगला, इनसाइड आउटचा क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून खेळलेला.
हे भेटते ना ट्रॉफी.
यावेळेस अतिशय वेगाने जातोय.
आपण तर पैसे उडले ना दोन्हीला. मला पैसे नाही भेटले.
चांगली रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. धावफलक
26.
26.
सत्कार पण ह्याच्याकडून घ्यायचा, ह्याच्याकडून घ्यायचा, संजयचा, संजयचा कोण अमिनीचा करंटेवाडीचा दुसऱ्यांदा घेतला पण घेतला गेला.
हा फटका चांगला आहे, मिडल ऑफ the bat आहे, स्ट्रेट डाऊन the ground आहे. षटकार.
काढून घे.
32 धावा धावफलकावरती. क्रिकेटमध्ये तुम्हाला संपूर्ण स्क्वॉड घेऊन येणं गरजेचं असतं. तुमचे चांगले स्ट्राईकचे गोलंदाज असणं गरजेचं असतं, बॅट्समन असणं गरजेचं असतं. आणि ज्या ज्या वेळेस आपण आपले प्लेईंग 11 घेऊन उतरत नाही तर आपल्याला खूप परेशानीला सामोरे जावं लागतं.
हो. ए अर्जा.
षटकाची होते सांगतात. 2 षटकानंतर अमेनी संघ बिनगडी बाद 32 धावा. चला तिसरं षटक स्पीडअप घ्यायचा आहे गोलंदाज.
अडतीस झाला, अडतीस झाला, काय आलं
नक्कीच
संभ्रममध्ये
संभ्रममध्ये आहे मालगाव संघ.
नाव काय याचं?
लेजंड अजय की गोलंदाज विक्रम.
नऊ तरुण करून
नऊ तरुण गोलंदाजांच्या खांद्यावरती जिम्मेदारी दिली आहे. एक लेजंड गोलंदाज अजय त्यांच्या गोलंदाज भात्यामध्ये असताना विक्रमवरती भरोसा ठेवलाय.
विक्रम विक्रम.
पहिलाच बॉल ऑफ केलाय, चेंडू जातोय बॅकवर्ड रिजनला, एक धाव येते.
थांब थांबलो. आहे की बॉल आहे की आमच्याकडे?
डिक्लेअर आहे ना?
डिक्लेअरच्या स्वरूपात धावे ते धाव फलक 33.
आला आला आला. इकडे दे, इकडे दे, इकडे दे. असू दे मग बॉल.
फुल टॉस बॉल,
हा बोल.
दोघे क्षेत्ररक्षक आहे जरूर, परंतु कॅच मात्र ड्रॉप होते.
सिक्स नाही गेला.
कॅच ड्रॉप होतो ना होतो, षटकार देखील येतोय. धाव फलक 39. लेजंड अजय होते चेंडू खाली, परंतु तानाजी पाटील यांचा पण एफर्ट सोबत होता. कॅच ड्रॉप होते. आणखीन एक पुनश्च एकदा पहिली धाव वेगाने आणि एकावरती समाधान मानावं लागेल. धाव फलक 40.
इकडे बघ म्हणून.
पहिल्या मॅचचे हिरो, परंतु या मॅच वेळेस आपण तोच एफर्ट देऊ शकत नाही, कारण की प्रत्येक मॅच वेगळी असते आणि प्रत्येक मॅचमध्ये प्रत्येकाचं काम वेगळं असतं. तानाजी पाटलांनी पहिल्या मॅचमध्ये अडकित्ता लावला जरूर, परंतु या मॅचमध्ये अडकित्ताची डबल गरज आहे, धार लावून यावं लागेल
गरज आहे.
नटबोल्ट टाईट करून या ना.
आणि जे नटबोल्ट विस्कटले होते त्याला ग्रीस लावून टाईट करणं गरजेचं आहे. असा स्कोर उभा केलाय अमेनी संघाने. 3 षटकाचा सामना आहे. फुलटॉस बॉल,
कॅच का
नो बॉलचा पंचांचा इशारा येतोय.
नो प्लस.
नो प्लस 2 धावा धावून काढले. धाव फलक 43 या आकड्यावरती. फ्रीटचा बॉल असेल, चला स्पीडअप घ्यायचा आहे.
पडतंय माझ्या त्याला मिळ पडते ती.
काय गेला मग?
फ्रीटचा बॉल, चांगला फटका, कव्हरच्या क्षेत्ररक्षकाला बीट करून डीपला जातोय. तोपर्यंत पहिली धाव वेगाने
पडदे आहे काय गाडू लागा.
आणि दुसरी देखील कंप्लीट केली जाते.
आलाच नाही.
2 धावेच्या मदतीने धाव फलक 45.
शेवटचा बॉल ना.
सामना लवकर घ्या.
पुन्हा एकदा down the leg side wide ball.
46.
46 धावा धाव फलकावरती आतापर्यंत अमेनी संघाने उभ्या केलेत.
तो पुढचा गट्टा आहे ना.
हा देखील फटका चांगला, स्टँड अँड डिलिव्हर, षटकार शेवटच्या चेंडूवरती येतोय षटकार.
एक बॉल घे, बॉल घे.
या षटकाराच्या मदतीने धाव फलक पोहोचते 52 या आकड्यावरती. 53 धावांचं लक्ष असेल TY Patil sports Malgaon या संघाला.
लास्ट बॉल असेल, माफ करा पंच, एक बॉल आहे.
ओढला आले का रोशन?
No ball.
No ball आपल्याला पाहायला मिळतोय. बीमर.
नो बॉल सगळे उडव.
दोन टाकलं ना, दोन बिमर टाकलं.
दोन घ्या दोन. लेजंडला झाला
पहिली दिली.
या तीन रन ना.
यार काय
सर या 3 धावा.
तीन तीन.
Thank you.
9 + 2
9 + 2
45 55.
मग
धाव फलक 55.
2
आता मात्र शेवटचा चेंडू फ्रीटचा बॉल असेल गोलंदाजीसाठी लेजंड विजय,
अजय अजय
लेजंड अजय आलेत.
फेकला येणं पण, येणं पण फेकला.
हा देखील व्हाईट बॉल येतोय, पंचांचा इशारा.
बसलोच आहे. झाल्या 56.
56 धावा.
वाईट कोण आहे बॉलर? अजय.
आबटका चांगला, स्ट्रेट डाऊन the ground, निघून जाईल 6 धावांसाठी षटकार.
62.
लवकर फिल्डिंग लाव.
धावफलक 62, 63 धावांचा पाठलाग करायचा असेल TY Patil sports Malgaon संघाला.
अशी जेवढं मारलं नव्हतं चार ओव्हर तेवढे.
Toss toss.
Toss केला जाईल. पहिल्या 4 आलेत, त्यामध्ये एक ग्रुपमधून नवलाई स्पोर्ट्स रेठरे वारणा आणि दुसरा संघ आला होता भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट्स कारंडेवाडी. तर दोन्ही संघाचे कर्णधार यायचा टॉस केला जाईल. नवलाई स्पोर्ट्स रेठरे वारणा आणि भैरीदेवी क्रिकेट स्पोर्ट्स कारंडेवाडी.
एक बॉल गेला ना. पहिल्या बॉलला लय मारला मला, पहिल्या बॉलला लय मारला. जिंकलो. कुठं जाऊ?
मॅच चालू करा फास्ट जरा, खूप वेळ झाला आहे. टाइमची आपल्याला पाबंदी आहे, त्याच्यामुळे लवकर चालू करावी.
हॅलो,
किती कुठं राणा किती झाला?
पहिला बॉल झाला बघ.
पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती मात्र कॅच ड्रॉप होताना पाहायला मिळते. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये, एका बाजूला साहिल तर दुसऱ्या बाजूला तानाजी.
कुठे आहे इथं?
3 षटकांचा हा सामना. पहिलं षटक मार्गस्थ संदीप सामना करेल एक वेळ परत तानाजी. संदीपचा पुढचा चेंडू, यावेळी मात्र अतिशय सुंदर असा चेंडू बॅकअप केलाय आणि रनआउटचा चान्स होता. शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशनचे संस्थापक आदरणीय पैलवान अजित पाटील यांनी त्याचबरोबर शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार राजू दळवी यांनी अतिथी कक्षात यायचं आहे. पैलवान अजित पाटील आणि राजू दळवी.
मोडलंस का?
संदीपचा पुढचा चेंडू सामना करेल परत एक वेळ साहिल. यावेळी मात्र सरळ बॅटने खेळून काढलाय, निर्धाव चेंडू.
मजा इकडं
आणि गाड आता जन्मात काढणार नाही.
मजा.
2 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. 63 धावांचा टार्गेट घेऊन मैदानात उतरलेला हा संघ पाहायला मिळतोय.
अरे पडदा मग छत्री ठेवले म्हणून.
जो संघ जिंकेल तो संघ मात्र पात्रता फेरीमध्ये प्रवेश करताना पाहायला मिळेल. साहिल आणि तान्याजी सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये, तर गोलंदाजी करतोय संदीप. संदीपचा पुढचा चेंडू परत एक वेळेस साहिल. यावेळी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, मात्र तितकंच असं सुंदर असं यष्टीरक्षण पाहायला मिळालंय सचिन आणि हा फलंदाज साहिल. पहिला धक्का, पहिली विकेट मालगाव संघाची जाताना पाहायला मिळते. साहिल बाद होतोय.
Legend Ajay.
आता मात्र साहिलची जागा घेण्यासाठी डावखुरा फलंदाज अजय पाहायला मिळतोय. पहिलं षटक या ठिकाणी मार्गस्थ. धावांचा डोंगर भरपूर आहे, 63 धावांचं टार्गेट असेल.
तुझा नंबर इथं का नंबर आहे? हा नंबर आहे.
संदीपचा पुढचा चेंडू सामना करेल परत एक वेळ इनॅट नंबर 3 वरती फलंदाजी करण्यासाठी आलेला फलंदाज अजय. यावेळी आता मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, मात्र चेंडू आणि बॅटचा संपर्क होऊ शकलेला नाही. चेंडू विसरतो यष्टी रक्षकाच्या हातात. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. सुंदर अशी गोलंदाजी करतोय गोलंदाज संदीप. यावेळी मात्र त्याच टप्प्यावरती गोलंदाजी पाहायला मिळाली. परत एक वेळ निर्धाव चेंडू.
जावलीच बेस्ट.
बत्तीस शिराळा तालुक्यातील मोरेवाडी गावचे माननीय संदीप दिघे साहेब समाजसेवक, त्याचबरोबर विजय अण्णा पाटील स्टार क्रिकेटर बत्तीस शिराळा आणि त्याचबरोबर नितीन मांडवकर या सर्वांचं अतिथी कक्षामध्ये हार्दिकाचं स्वागत आहे.
हो, बाकी बरं आहे बघ, मस्त आहे. जरा लेट झालं, तिकडे गेलो होतो जरा.
धावा किती झाले तेवढ्या? 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. पहिलं षटक संपले. पहिल्या षटकाच्या समाप्तीअंती मालगाव संघाची धावसंख्या 1 बाद 2.
हा, मी तेच म्हटलं. ग्राउंड.
आता गोलंदाजीच्या रनवेवरती गोलंदाज पाहायला मिळतोय अनिल. अनिल कोळेकरचा पहिला चेंडू सामना करेल तानाजी आणि यामध्ये अचूक टप्प्यावरती गोलंदाजी पाहायला मिळते. भला मोठं टार्गेट घेऊन मैदानात उतरलेला संघ कुठेतरी बॅकफुटवरती जायला पाहायला मिळतोय. तितक्याच दर्जाची गोलंदाजी देखील पाहायला मिळते आमेनी संघाकडून. पुढचा चेंडू यावेळी मात्र जोरकस फटका मारण्याचा प्रयत्न होता. परत एकदा चेंडूचा आणि बॅटचा संपर्क होऊ शकलेला नाही. चेंडू विसरतो यष्टी रक्षकाच्या हातात आणि परत एक वेळ निर्धाव चेंडू. अनिल कोळेकर निघालेत पुढचा चेंडू घेऊन. यावेळी मात्र डाऊन the leg side पाहायला मिळाला. अवांतर धावेची भर. वाईट पंचांचा इशारा तो वाईट.
लाग होईना झाले.
3 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. भलं मोठं टार्गेट असेल ते म्हणजे मालगाव संघासमोर. अनिलचा पुढचा चेंडू परत एक वेळ तानाजी. यावेळी मात्र ऑफसाईडच्या दिशेत खेळून काढलेला हा फटका, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. 2 धावा कंप्लीट केल्या गेल्या. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे 5. 1 बाद 5 ही धावसंख्या मालगाव संघाची पाहायला मिळते. एक शॉर्ट आहे, शॉर्ट सॉरी 4. अनिलचा पुढचा चेंडू सामना करेल परत एक वेळ तानाजी. यावेळी मात्र अचूक टप्प्यावरती गोलंदाजी, जशी बॅटिंग राहिली या व्हाईट बॉल अवांतर धावेची भर. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळते अमिनी संघाकडून. ज्याप्रमाणे फलंदाजी झाली त्याचप्रमाणे गोलंदाजी देखील पाहायला मिळते. पुढचा चेंडू सामना करेल एक वेळ तानाजी. यावेळी मात्र समोरच्या दिशेत खेळून काढलाय एक धाव. आता मात्र विजयापासून खूप दूर असेल तो संघ म्हणजे मालगाव पाहायला मिळतोय. आणि या सामन्यावरती पूर्णपणे पकड पाहायला मिळेल ती म्हणजे ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब आमेन या संघाची. 6 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. दुसरे षटक मार्गस्थ. यावेळी मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता.
बघायला बरं वाटतं.
6 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. अखेरचं षटक घेऊन आलेत गोलंदाज किरण पाहायला मिळतोय. 6 धावा धावफलकावरती एका गाड्याच्या मोबदल्यात TY Patil sport Malgaon या संघाचे किरणचा पहिला चेंडू सामना करेल तानाजी. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता मात्र निर्धाव चेंडू. अतिशय सुंदर अशी गोलंदाजी करतात गोलंदाज किरण. अमेन आणि मालगाव या संघामध्ये पात्रता फेरीतील हा सामना चालू. यावेळी मात्र जोरकस फटका मारण्याचा प्रयत्न होता. परत एक वेळ चेंडू आणि बॅटचा मात्र संपर्क झालेला नाही आणि चेंडू निर्धाव चेंडूची सांगता मात्र पाहायला मिळते. अखेरचं षटक टाकण्यासाठी गोलंदाज किरण पाहायला मिळत आहेत. 4 चेंडू शिल्लक असतील. धावसंख्या जैते ते 6 TY Patil sport Malgaon या संघाची. यावेळी मात्र एक धाव पूर्ण केले जाते.
किती पाहिजे यांना?
7 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. अखेरचं षटक या ठिकाणी मार्गस्थ गोलंदाज निघालाय किरण, सामना करेल अजय. आता मात्र हा सामना पूर्णपणे अमेनी संघाच्या हातामध्ये पाहायला मिळतोय. यावेळी मात्र खराब दिशा पाहायला मिळते. वाईट अवांतर धावेची भर 8 ही धावसंख्या पाहायला मिळते धावफलकावरती TY Patil sport Malgaon या संघाची.
त्या मॅचचं काय? पुढच्या मॅचचं कोण टॉस कोणी जिंकलं काय?
सरळ बॅटने खेळून काढलाय मात्र एक धाव.
पुढच्या मॅचचं काय? कोण टॉस जिंकलाय कसं काय? सेमीफायनलची मॅच आहे. सूरज, पुढच्या मॅचचं काय?
या पुढील होणार सामना आपण पाहू. सेमीफायनलचा सामना असेल तो म्हणजे एका बाजूला नवलाई स्पोर्ट रेठरे तर दुसऱ्या बाजूला कारंडेवाडी हा संघ पाहायला मिळाला.
वाईट होता ना बॉल?
किती बॉल राहिले? एकच बॉल राहिले. अखेरचा चेंडू पाहायला मिळतो. गोलंदाज किरण, सामना करेल तानाजी. आणि ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब आमेन या संघ मात्र आता पात्रता फेरीच्या सामन्यामध्ये प्रवेश करताना पाहायला मिळतोय.
करण्याला लाग मार्गे.
या स्पर्धेतील पहिली सेमीफायनलची लढत मात्र खेळली जाते. एका बाजूला.
असं कसं आहे रे?
बस करण, थोडस राहिले.